नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वातीज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मराठवाडा स्पेशल वरण बट्टी. वरणबट्टीला डाळबट्टी असेही म्हणतात. ही वरणबट्टी सगळ्यांनी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वरणबट्टी करण्यासाठी मी तुरीची डाळ घेतलेली आहे, एक बारीक कट केलेला कांदा घेतलेला आहे. मी वरणासाठीचं साहित्य आहे, त्यासाठी अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, कढीपत्ता घेतला आहे. आता मी हे बट्टीसाठी साहित्य घेतलेलं आहे. मी मक्याचं पीठ घेतलेलं आहे. मका जर अर्धा किलो असेल तर आपल्याला गव्हाचं प्रमाण हे 250 ग्रॅम टाकायचं आहे. पावशेरभर गहू घ्यायचे आणि अर्धा किलो मक्की घ्यायची, असं याचं प्रमाण ठेवायचं आहे. आणि दळताना त्याच्यामध्ये धने, ओवा, जिरं हे टाकायचं आहे. तरी पण मी वरून फ्लेवर येण्यासाठी थोडं याच्यामध्ये टाकण्यासाठी ओवा घेतला आहे, तीळ, नमक आणि तेल घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे. आता सर्वात आधी आपण तेल गरम करून गरम तेलाचं मोहन या बट्टीला देणार आहोत, जेणेकरून आपली बट्टी ही कुरकुरीत होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी या पिठामध्ये तीळ टाकणार आहे. तीळ घेतलेली आहे मी, ओवा, चवीपुरता नमक आणि हळद. मी याला गरम तेलाचं आता मोहन देणार आहे. तेल एकदम गरम करून घ्यायचं आहे मोहन देण्यासाठी. आपण हे सगळं साहित्य टाकल्यानंतर एकदा परत पिठाला मिक्स करून घेऊया. हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे तेलाचं. आपण याला गरम तेलाचं मोहन दिलं होतं म्हणून आपण आता हे पीठ सगळं मिक्स करून घेऊया.
पीठ मळून घेऊ. बट्टी शिजवण्यासाठी मी आता गरम पाणी करून घेत आहे. गरम पाण्यात आपल्याला बट्ट्या हे टाकायच्या आहेत पाण्याला उकळी आल्यावर. चला तर मग आपण छोटे गोळे करून आता अशा बट्ट्या करून घेऊया. आता या बट्ट्या आपल्याला गरम पाण्यात टाकायच्या आहे. तुम्ही तेल लावूनही करू शकता जर हाताला हे चिपकत असेल तर. हे बघू शकता आता आपल्या बट्ट्या ह्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. आपण याला गरम पाण्यात शिजवणार आहोत. पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. या बट्ट्या शिजतील तोपर्यंत आपण वरणाची डाळचा कुकर लावून घेऊया. वरणाच्या डाळीचा कुकर लावून घेऊया. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये बट्ट्या टाकून घेऊया. थोडंसं तेल टाकून घेऊया जेणेकरून आपल्या बट्ट्या एकमेकांना चिटकणार नाहीत. आता आपण ह्या बट्ट्या शिजवून घेऊया, जेणेकरून बट्ट्या शिजवून घेऊया. थोडं वरती त्याला झाकण ठेवू. आता आपण झाकण ठेवून घेऊया. याला 10 मिनिटं शिजू देऊ. 10 मिनिटानंतर आपण बघू. आपला डाळीचा कुकर पण लावलेला आहे वरणासाठी. आपण आता बघणार आहोत आपली बट्टी शिजली की नाही. बट्टी बघण्यासाठी बट्टीच्या मध्ये आपली बट्टी ही पूर्णपणे शिजलेली आहे. चाकूला काहीच चिपकत नाही, म्हणजे शिजलेली आहे आपली बट्टी. आपण आता हे सगळं काढून घेऊया बट्ट्या परातीमध्ये. आपण आता ह्या बट्ट्या सगळ्या एका परातीत काढून घेतलेल्या आहेत. आता हे पाण्याचा उपयोग आपल्याला वरणासाठी करायचा आहे. वरणामध्ये हे बट्ट्यांचं पाणी टाकल्यावर वरणाला एक वेगळी चव येते. चला तर आपण वरणाला फोडणी देऊन घेऊया.
वरणाला फोडणी देऊन घेऊया, म्हणजे आपल्या बट्ट्याही तोपर्यंत थंड होतील. तेल गरम झाल्यावर आपण आता याच्यात मोहरी टाकणार आहोत. गॅसची फ्लेम थोडी वाढवली मी. तेल अजून गरम झालेलं नाही आपलं. तेल गरम झालंय, आता आपण याच्यात मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की आपण याच्यात आता जिरं टाकणार आहोत. आता कढीपत्ता टाकूया, थोडा हिंग, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. मी याच्यामध्ये गरम मसाला घेतला होता, धनाची पावडर घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे. तुम्ही आवडीनुसार चवीनुसार चटणी घालू शकता. आपण आता ही चटणी टाकूया. चांगलं फ्राय झाल्यावर आपण याच्यात शिजवलेली डाळ टाकूया. गॅसची फ्लेम ही कमीच असू द्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले याच्यात ॲड करू शकता. आपण बट्ट्या शिजवलेलं होतं ते पाणी याच्यात थोडं टाकून घेऊया.
चला तर मग डाळीला फोडणी दिली गेलेली आहे. डाळीला उकळ येईपर्यंत आपण आता बट्ट्या फ्राय करून घेऊया तेलात. आपण आता ह्या बट्ट्या गोल कट करून घेऊया. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन एकदम सोप्या रेसिपीज तुम्हाला स्वातीज रेसिपीमध्ये बघायला मिळतील. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. याचप्रमाणे सगळ्या बट्ट्या आपण कट करून घेऊया. याचप्रमाणे आपण सगळ्या बट्ट्या ह्या कट करून घेतलेल्या आहेत. आपण आता यांना तळून घेऊया. बट्ट्या तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण बट्ट्या ह्या तळून घेणार आहोत. आपण आता बट्ट्या तळून घेऊया. लालसर होईपर्यंत बट्ट्या तळून घेऊया आपण. बट्टी ही लालसर झाली पाहिजे. माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ रेसिपीज बघायला मिळतील. स्वातीज रेसिपीमध्ये आपण एकदम सिंपल रेसिपी सांगत असतो. छान असं लालसर खरपूस आपल्या बट्ट्या तळल्या गेलेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. आता हे आपण काढून घेऊया. या प्रकारे आपली वरण बट्टीची रेसिपी ही पूर्ण झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी स्वातीज रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा. हे बघू शकता बट्टी किती कुरकुरीत आहे. ही बट्टी सगळ्यांनी एकदा नक्की ट्राय करा.